Hey everyone, welcome back to my channel. आज मी आलेली आहे P N Gadgil and sons यांच्याकडे. आपल्याला युजली फॅन्सी ज्वेलरी हवी असते, ती गोल्डमध्ये मिळणं थोडंच मुश्किल असतं. यांनी नवीन नेकलेस लॉन्च केले आहेत, ते फॅन्सी ज्वेलरीमध्ये येतात, तर तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी बेसिक फॅन्सी ज्वेलरी पासून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
नमस्ते, मी दीपाली यादव. मी P N G sons, Phoenix Mall, Vimannagar, Pune इथे वर्किंग आहे. आता आपण काही PNG अँड सन्सच्या खूप साऱ्या ऑसम व्हरायटीज बघणार आहोत. ते न्यू कलेक्शन खूप लॉन्च झालेलं आहे अँटिक मध्ये. ते lightweightjewellery आहे, पण तुम्हाला खूप छान देणार आहे. हा जर तुम्ही बघितला, pendant sets खूप छान दिलेले आहेत.
गोल्ड रेट है four nine five per gram,
पेंडंट सेट्स मध्ये खूप वेळ काय होतं, चेनचं आपल्याला finishing pendant सोबत मॅचिंग नाही मिळत.
six four nine
तर हे खूप छान न्यू कलेक्शन आलंय विथ इयरिंग्स, चेन आणि पेंडेंट.
और three percent G S T है.
हा पूर्ण कम्प्लीट सेट आपल्याला मिळतोय. हा ट्वेंटी वन ग्रॅम मध्ये आहे. मला असं विथ इयरिंग्स आहे, येस.
विथ इयरिंग येणार ना मॅम? ओके.
त्याचं इयरिंग्स पण खूप क्यूट दिलेलं आहे. असं त्याचं इयरिंग्स येऊन जाईल आणि पेंडेंट त्याचा हा आहे.
हो. आणि जे पर्ल वापरले ते मॅम रिअल आहे की?
हे कडचल पर्ल आहेत मॅम.
ओके.
हे त्याप्रमाणे असे नंबर ऑफ डिझाईन्स येतात वेगळे वेगळे.
हो.
ही सगळी अँटिक ज्वेलरी आहे.
ओके. आणि प्रत्येकाच्या सोबत तुम्हाला इयरिंग मिळणार ना मॅचिंग?
हो, प्रत्येकासोबत इयरिंग्स दिलेले आहेत.
ओके.
आणि खूप सुरेख, अगदी एक्झॅक्टली पेंडेंटला मॅचिंग होईल असं वर्क केलेलं आहे.
फैंसी है के लिए भी होता है ये ट्वेंटी सिक्स ग्राम
ओके. हा. आणि याचं वेट किती असेल मॅम?
हा ट्वेंटी वन ग्राम्स आहे. हा वाला जो आहे तो सतरा gram मध्ये आहे, अगदी सतरा तीनशे, complete set with
twenty eight gram three hundred seven zero मतलब
okay.
chain.
Three thirty ninety eight nine hundred eighty eight rupees per gram.
ह्याच्या पण खूप सुरेख earrings आहेत.
Making
ओके.
हा त्याचा पेंडेंट आहे
eighty eight per gram. ये ट्वेंटी एट थाउजेंड हो रहा है, twenty eight thousand twenty nine rupees only make.
आणि या चेन वरती पण खूप छान वर्क केलेलं आहे.
ते पेंडंटला मॅच होतंय ते.
हो,
Total amount total six four nine five. Total amount हो रहा है one lakh eighty four thousand two hundred thirty.
ह्याला पण पेंडेंट सोबत खूप छान इयरिंग्स मॅच केलेली आहे अशी.
ऑफर
हा.
हा एकवीस ग्रॅमचा पेंडेंट सेट आहे.
ऑफर है क्योंकि आप ओकेजन
ओके.
रुबी मध्ये नेकलेस आहे
ठीक आहे.
दूसरा
ओके.
विथ इयरिंग्स आहे. हा विथ इयरिंग्स ह्याचं वेट आहे फोर्टी एट ग्रॅम्स.
विथ
ह्याचं ग्रॉस वेट, नेट वेट वेगळं मेन्शन केलेलं आहे.
ये कैसे daily use करते
ह्याचं gross weight fifty five point three seven आहे आणि आपण
ओके.
डेली यूज ये डेली
कॅल्क्युलेशन करताना नेट वेट सोबत कॅल्क्युलेशन करणार आहे. फ्युचरमध्ये तुम्ही कधी बायबॅक करताय तर तुम्हाला हे रिअल रुबी असल्यामुळे तुम्हाला seventy five percent buyback येईल.
के लिए क्या करना, ये कोई डर नहीं, पिंच नहीं होगा.
आता याची रुबीची जी कॉस्ट लागली आपल्याला twenty two thousand two hundred thirty, तर ह्या कॉस्टवरती तुम्हाला seventy five percent return होईल.
ये पोलो पोलो है, इसके लिए light weight अगर ये पचास
ओके.
हा अँटिकचा खूप एकदम सुपर नेकलेस आहे. दुल्हनसाठी, ब्रायडलसाठी तुम्ही हा खूप छान नेकलेस परचेस करू शकता. हा एटी थ्री ग्रॅमचा नेकलेस आहे विथ इयरिंग्स.
ओके.
अँटिक नेकलेस ह्याच्यामध्ये.
ओके. मॅम, हे जे डायमंड वापरले ते?
हे रिअल डायमंड मध्ये नाही आहेत, हे कुंदन यूज केलेले आहेत मॅम.
ओके. ओके.
इथे पण पर्लचं आणि स्टोनचं खूप छान कॉम्बिनेशन यूज केलंय. हे पण तुम्ही ब्रायडलसाठी परचेस करू शकता.
याचं किती वेट आहे?
हा सेव्हन्टी टू ग्राम्स मध्ये विथ इयरिंग्स आहे.
ओके.
हा गोकाकमध्ये हे डिझाईन्स अगदी फ्लेक्झिबल डिझाईन्स आहेत. जसे पूर्वी कॉलर चोकर यायचे त्याला हा सिमिलर नेकलेस आहे.
ओके.
हा पण विथ इयरिंग्स सिक्स्टी टू ग्रॅम्समध्ये आहे.
ओके.
ह्याचा ग्रॉस वेट नेट वेट वेगळं मेन्शन करतो आपण कॅल्क्युलेशन करताना. तुम्ही कधी फ्युचरमध्ये एक्सचेंज करताय, हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज आहे विथ करंट व्हॅल्यू, तुम्हाला वन मिलीचं पण डिडक्शन नाही होणार आहे.
ओके.
न्यू कलेक्शन आलं आपलं अँटिक ज्वेलरीचं. खूप छान असं ही माळा दिली आहे अँटिक मध्ये. इथे मणीवरती वर्क केलेलं आहे, स्टोन वर्क प्लस मीना वर्क केलेलं आहे.
याचं वेट किती असेल मॅम?
हा विथ इयरिंग शंभर ग्रॅमचा आहे, शंभर ग्रॅम नऊशे पन्नास मिलीचा आहे.
ओके. ही इयरिंग येते का?
ह्याचे इयरिंग्स पण खूप छान बनवले.
ओके.
हा कम्प्लीट सेट आपल्याला दहा तोळ्यामध्ये.
ओके. काय सांगता? सांगू.
ही पण अँटिक न्यू ज्वेलरी आलेली. ह्याच्यामध्ये पूर्ण साईडला प्लेन वर्क केलंय आणि त्याच्यामध्ये स्टोन केलंय, कारण त्यामुळे स्टोन खूप छान हायलाइट होतात. आणि इथे जर केअरफुली बघितलं तर हत्तीचं खूप छान असं यूज केलेलं आहे, हत्ती वर्क केलेलं आहे.
ओके. हां हां हां.
आणि ह्याचे इयरिंग्स पण खूप युनिक आहेत.
ओके. याचं वेट किती असेल मॅम?
ह्याचं वेट मॅम सिक्स्टी टू ग्रॅम्समध्ये विथ इयरिंग्स.
ओके. चुटकी ठेवून द्या बस.
अँटिकमध्ये खूप छान नेकलेस आलाय. फक्त ह्याचं वेट आहे एकशे दहा ग्रॅम तीनशे चाळीस मिली विथ इयरिंग्स आहे हा. आणि खूप छान हेवी लुक देतोय. फंक्शन वाईज दुल्हनसाठी खूप छान तुम्ही परचेस करू शकता. ह्याचे इयरिंग्स पण बघा, खूप क्यूट बनवले आणि इथे पेंटिंग वर्क केलंय प्लस इथं
ओके.
अशी येईल इयरिंग्स तुम्हाला.
ओके. ओके. आणि यामध्ये जे डायमंड वापरलेत ते मॅम?
हे सेमी प्रिसियस स्टोन्स राहतात आणि हे जे साईडचे छोटे छोटे व्हाईट स्टोन आहेत ते सीझेड्स आहेत आणि हे कल्चर पर्ल यूज केलेले आहेत.
ओके. ओके.
इथे पाठीमागं पण पर्ल यूज केले.
ते कोणते पर्ल आहेत?
हे कल्चर पर्ल आहेत.
बरं.
ओके.
हा असं दुल्हनसाठी आपण कम्प्लीट शॉर्ट आणि लॉंग सेट पण घेऊ शकतो मॅचिंगचं. हा शॉर्टमध्ये आहे, शॉर्ट नेकलेस आहे सिक्स्टी एट ग्राम्समध्ये. हा पण विथ इयरिंग्स आहे. ह्याच्यावरती पण छान झुमका मॅचिंग घालू शकतो आपण असं.
ओके.
आणि हा त्याचा लॉंग येऊन जाईल आणि त्याच्या ह्या मॅचिंगचे इयरिंग्स आहेत.
ओके.
दोन्ही वेगवेगळ्या स्टाईलचे इयरिंग्स दिलेले आहेत.
ओके. हां, हां. अ, मोठ्या हारची किती वेट असेल मॅम?
मोठा हार विथ इयरिंग्स आहे एकशे चार ग्राम दोनशे पन्नास विथ इयरिंग्स आहे.
ओके. अ, ह्या शॉर्टमध्ये जे मंगळ हे वापरलं आहे म मोती, ते कोणते?
हा, इथं इथं ग्रीन कलरचे जे आहे ना, हे क्रिस्टल्स आहेत मॅम आणि हे कुंदन स्टाईलचं वर्क केलं आहे.
ओके. ओके. आणि जे मोती आहेत ते गोल्डचे आहेत की कसे?
हे हे गोल्डचे आहेत, हे गोल्ड बीड्स आहेत.
ओके.
हो, गोल्डचे मणी आहेत हे आणि हे क्रिस्टल्स आहेत ग्रीनवाले.
वाव. ओके. ओके. परत सांगा.
ब्रायडलसाठी तुम्ही असाही बघू शकता. हा पण ब्रॉडमध्ये आहे, विथ इयरिंग्स आहे. ह्याच्या पण इयरिंग्स खूप क्यूट दिलेले आहेत. झुमका स्टाईल पण आहे आणि फॅन्सी लुक पण दिला आहे.
ओके. याचं वेट किती असेल मॅम?
ह्याचं वेट मॅम एक्क्याण्णव पॉईंट एकशे वीस आहे.
आणि याची मेकिंग किती असते?
ह्याचं मेकिंग मॅम आपले ट्वेंटी पर्सेंटपर्यंत जातं.
ओके.
ही फॅन्सी ज्वेलरी स्टोन वर्क आहे, अँटिक ज्वेलरी आहे, त्यामुळे ट्वेंटी पर्सेंटपर्यंत जातं.
ओके.
कलेक्शन आलं आहे एकदम.
परत सांगता?
हे खूप छान पिकॉकचं कलेक्शन आलं आहे आणि पिकॉक खूप सुपिरियर वर्क केलेलं आहे ह्याच्यामध्ये. पेंडंट पिकॉकचं आहे, त्याला मॅचिंग पण इयरिंग सेम पिकॉकचं दिलं आहे. आणि हे जरी तुम्ही पाहताय तर क्रिस्टलवरती हे खूप छान गोल्ड गोल्डचं वर्किंग केलेलं आहे, पण खूप छान हायलाईट होतं आहे हे डिझाईन. आणि ही सगळी अँटिक युनिक ज्वेलरी आहे, याची ऑर्डर पण प्लेस करता येते. हा सिंगल पीस आहे.
याचं किती वेट असेल मॅम?
हा फक्त सिक्स्टी ग्रॅममध्ये आहे with earrings, sixty point five three.
Okay.
तुम्हाला कॅज्युअल वेअरिंगसाठी हवं आहे पण अँटिकमध्ये लुक हवं आहे, तर कॅज्युअल वेअरिंगसाठी जास्त हेवी पण नाही, सिम्पल लुक देणारा आणि खूप छान असं फ्लावरचं क्यूट डिझाईन केलं आहे.
ओके. याचं वेट किती असेल मॅम?
हा forty two point seven eight आहे with earrings.
Okay.
Net weight आहे त्याचं, ग्रॉस वेट त्याचं forty four gram point six आहे.
Okay. Okay.